हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पुरी करोत हीच प्रार्थना. तर कैरीचा सीझन आता संपत येत आहे आणि काय होतं, muramba आपल्या घरी सर्वांच्याच घरी बनला जातो, पण तो वर्षभर टिकण्यासाठी काही टिप्स मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच का पहा, कारण muramba तुम्हाला म्हणजे कोणी गुळांबा देखील म्हणतं, आमच्याकडे गुळांबा देखील म्हटला जातो आणि हा गुळांबा जो आहे तो सर्वांनाच प्रचंड आवडतो, म्हणजे मला देखील आवडतो. त्यामुळे मी आज थोड्याच प्रमाणात बनवणार आहे, पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवून वर्षभर खायचा असेल तर मी आज ज्या टिप्स सांगित सांगणार आहे त्या नक्कीच तुम्ही फॉलो करू शकता. पण त्याआधी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे एक टिप शेअर करते तशीच आज देखील तुमच्याबरोबर एक टिप शेअर करणार आहे. ते म्हणजे रस्सा भाजी जर तुमची पातळ झाली असेल आणि तुम्हाला जर घट्टसर बनवायची असेल तर तुम्ही काय करायचं, एक चमचा म्हणजे ज्याप्रमाणे तुमची रस्सा भाजी आहे त्याप्रमाणे चम बेसन पीठ घ्यायचं, एखाद चमचा किंवा अर्धा चमचा, ते छान रोस्ट म्हणजे भाजून घ्यायचं तव्यावर आणि त्यानंतरनं ते थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून त्याची एक प्युरी बनवायची. ही प्युरी तुम्ही रस्सा भाजीमध्ये मिक्स केली तर तुमची भाजीला घट्टपणा नक्कीच येतो. ही टिप नक्की फॉलो करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच नवनवीन टिप्स आणि व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता चला आपण मुरांब्याला सुरुवात करूयात. चला तर वर्षभर टिकणारा muramba म्हणजेच गुळांबा बनवूयात. या ठिकाणी मी जवळपास अर्धा किलोची एक kairi घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायची. आता kairi निवडताना नेहमी एकदम कडक अशी निवडायची, एकदम कवळी kairi निवडू नये किंवा खूप अशी थोडीशी झालेली असते म्हणजे पिकायला सुरुवात झालेली असते थोडीशी पिवळसर, अशा पद्धतीची पण kairi तुम्ही निवडू नये. आता कैरीचा देठ काढून घ्यायचा आणि त्यानंतर ना साल काढून घ्यायची आणि जी किसनीने तुमचा किस जो आहे तो पातळ पडेल, जास्त जाड पडणार नाही, अशा पद्धतीच्या किसनीने तुम्ही ही kairi किसून घ्यायची आहे. आता मी साल काढून ही kairi किसून घेते. आता काय होतं, जर कवळी kairi वापरली तर तुमचा muramba काळा पडण्याची शक्यता असते आणि जर पिवळसर kairi वापरली तर त्याचा किस जो आहे, ह्या अशा पद्धतीची जर तुम्ही kairi वापरली, पिवळसर झालेला आहे तर kairi तुम्ही किस देखील पाहू शकता, हलका पिवळा व्हायला लागलेला आहे. आता यातील कुई टाकून द्यायची आणि मी बारीक किसनीने ही किसून घेतलेली आहे. अशा पद्धतीचा पिवळसर जर किस असेल तर तुमच्या कै muramba जो आहे तो जास्त दिवस टिकला जात नाही, कारण ती पिकायला सुरुवात झालेली असते, त्यामुळे पाणी देखील जास्त बाहेर सोडते आणि अशा पद्धतीचा muramba तुमचा जास्त दिवस टिकला जात नाही. पण आता मी एकाच कैरीचा बनवत आहे आणि ही एवढ्याशा कैरीचा muramba जो आहे तो थोडाच होणार, तो तीन ते चार दिवसांमध्ये संपून जाईल, त्यामुळे मी ही kairi वापरलेली आहे. पण तुम्हाला वर्षभर टिकवायचा असेल तर तुम्ही जास्त कवळी आणि जास्त झालेली kairi वापरू नये.
छान अशी kairi कडक वापरावी. आता मी किस कढईत टाकून घेतला, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आणि गॅसची फ्लेम चालू करून मी यामध्ये हा जो किस आहे तो भाजून घेणार आहे. यातील पाणी निघून जास्तपर्यंत आपल्याला हा किस अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच एक दालचिनीचा तुकडा आणि तीन ते चार लवंग टाकून घेणार आहे किंवा दोन, तुम्हा तुमचा ज्या पद्धती जितका किस आहे कैरीचा त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता जर तुम्हाला हा फ्लेवर आवडत नसेल लवंग आणि दालचिनीचा तर नाही वापरली तरी चालेल, फक्त विलायची देखील तुम्ही वापरू शकता किंवा विलायचीची पूड देखील वापरू शकता. आज जास्त दिवसांसाठी टिकला जावा म्हणून तुम्ही या ठिकाणी लवंगा वापरू शकता. आता जितका किस घेतला होता, किस करून झाल्याच्या नंतर न मोजून घ्यायचा, जितका किस आहे तितकाच तुम्हाला गूळ वापरायचा आहे. आणि गूळ जर तुमची kairi आंबट असेल तर गूळ चं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. आता गुळाचं पाणी होतोपर्यंत आपल्याला हा muramba छान शिजवून घ्यायचा आहे. आणि हे पाहू शकता गूळ छान वितळला गेलेला आहे. आता आपण याला अजून शिजवून घेणार आहोत आणि याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हो, गुळाचा जर एक तारी पाक बनला गेला आणि तसा पाक जर तुम्ही बनवून घेतला तर तुमचा जो muramba आहे तो वर्षभर टिकला जातो. आणि या ठिकाणी मी चेक करते, हे पाहू शकता एक तारी पाक तयार झालेला आहे, याची एक तार होत आहे म्हणजे तुमचा muramba रेडी झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्या नंतर एका काचेच्या किंवा चिनी मातीच्या किंवा हवाबंद डब्यात भरून हा तुम्ही स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालेल. मस्त हा वर्षभर टिकला जातो आणि अशा पद्धतीचा muramba तुम्ही नक्कीच बनवू शकता. फक्त kairi निवडताना लक्षात ठेवायचं, जास्त पिकलेली आणि जास्त कवळी वापरायची नाही kairi. कैरीचा किस जर पिवळसर असेल तर तुमचा muramba जास्त दिवस टिकला जाणार नाही आणि कवळी kairi वापरली तर muramba काळा पडतो. त्यामुळे kairi निवडताना काळजी घ्यावी आणि स्टोअर करताना ही लवंग दालचिनी काढून टाकावे, जेणेकरून त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर तुमच्या मुरांब्याला येणार नाही. मस्त रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.